मोडनिंब ते करकंब या रस्त्याचं काम काही दिवसापूर्वी सुरू झालं होतं आणि त्यानंतर अतिक्रमण, हद्द आणि इतर इस्टिमेटच्या बाबतीत हे काम मोडनिंबमधील सर्व पक्षीय ग्रामस्थ असतील, आजीमाजी सरपंच असतील, सदस्य असतील, यांनी काही दिवसापूर्वी बंद पाडलेलं होतं. आज कुर्डवाडी बांधकाम विभागाचे सुनील हेळकर साहेब आपल्यासोबत असणार आहेत. नेमकं इस्टिमेट किती आहे, रस्त्याची हद्द किती आहे याबाबत जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा सुरू झालेला रस्ता बंद करण्यामागे जी मोडनिंबकरांची भूमिका होती ते म्हणजे अतिक्रमण सगळ्यात महत्त्वाचं हटवण्यात यावं अशी सर्वच मोडनिंबकरांनी भूमिका घेतली होती. आणि त्याचबरोबर कामाचं इस्टिमेट ज्यांनी काम बंद पाडलं त्यांना अपेक्षित होतं. तर आता आपण सुनील हेळकर साहेबांशी संवाद साधणार आहोत. नेमकं इस्टिमेट किती आहे, रस्त्याची हद्द किती आहे आपण जाणून. स्वागत आहे सर तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये.
आपलं काम हे जे करकंब मोडनिंब रस्त्याचं काम जे मंजूर आहे ते त्याचे 2.63 कोटीचं काम वर्क ऑर्डर आहे त्या कामाची. आणि त्या ह्याच्यामध्ये एकूण 2200 मीटरमध्ये 2200 मीटर लांबीमध्ये आपण काम करतो आहे. तर त्याच्यामध्ये सुरुवातीचे जे 1200 मीटर आहे ते आपण रस्त्याच्या मध्ये जो डिवायडर आहे त्या डिवायडरच्या दोन्ही बाजूला 7-7 मीटर या रुंदीनं आपण डांबरीकरण करतो आहे. आणि त्याच्या बाहेर मुरमाच्या साईड शोल्डर साईड पट्ट्या आणि त्याच्या बाहेर कॉन्क्रीटचं गटर करतो आहे आपण. त्याच्या पुढच्या लांबीमध्ये 600 मीटर लांबीमध्ये आपण 5.5 मीटर रुंदीनं डांबरीकरण करतो आहे आणि दोन्ही साईडला साईड शोल्डर करतो आहे. आणि त्याच्या पुढच्या 400 मीटर लांबीमध्ये सध्या अस्तित्वातील जे डांबरीचे हे आहे कॅरेजवे विड्थ म्हणजे आपण धावपट्टी म्हणतो ती 3.75 मीटर रुंदीची आहे, त्याला आपण 5.5 मीटर रुंदीनं आपण रुंदीकरण करतो आहे.
म्हणजे साधारणपणे ह्या 1.5-2 किलोमीटर रस्त्याचं आहे तिथे 3 टप्प्यात काम होणार आहे, म्हणजे वेगवेगळे 3 टप्पे असणार आहेत. आता तुम्ही एकूण 2200 मीटर काम सांगितलं आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रस्त्याची हद्द किती आहे तुम्ही सांगितलं नाही.
रस्त्याची हद्द, हा रस्ता जो आहे तो आपला राज्य महामार्ग दर्जाचा रस्ता आहे, त्याच्यामुळं रस्त्याची हद्द जी आहे ते पूर्ण रस्त्याची रुंदी जी आहे ती 30 मीटर आहे. आणि सध्या आपण गावातलं काम जे आहे ते 7 मीटर रुंदीनं आपण करतो आहे. आणि जे अतिक्रमण आहे जे काही ह्याच्या पुढं झालेला,
हद्दीत जे अतिक्रमण आलेलं आहे
हां, हद्दीमध्ये जे अतिक्रमण आलेलं आहे ते अतिक्रमण काढण्याची संयुक्तिक जबाबदारी असते ग्रामपंचायत, PWD, रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट या सगळ्यांच्या मदतीनं आपल्याला सामूहिकरित्या आपल्याला त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
आता मुळात मुद्दा असा आहे की अतिक्रमण काढण्यात यावं अशी modnimb ग्रामस्थांची मागणी आहे, व्यापाऱ्यांची मागणी आहे आणि तशा बाबतीत ग्रामपंचायतीमध्ये अनेक वेळा तो विषय झालेला होता. अतिक्रमण काढण्यासाठी PWD किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट किंवा पोलीस डिपार्टमेंट यांना ग्रामपंचायतीनं पत्र तुमच्याकडे तसं दिलं आहे असं आहे का काय?
नाही, आमच्याकडे तसं काही पत्रव्यवहार झालेला नाही आहे.
अपेक्षित आता ग्रामपंचायतीनं हे अतिक्रमण काढण्यात यावं अशी भूमिका आहे, म्हणजे प्रशासन तसं म्हणतंय.
हो.
तर सर्वस्वी जबाबदारी जी आहे अतिक्रमण काढण्याची ती ग्रामपंचायतवर येते आणि ग्रामपंचायतीनं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे PWD असेल, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल यांच्याशी पत्रव्यवहार करून यांच्या या डिपार्टमेंटकडून संयुक्तिकरित्या अतिक्रमण हटाव करण्यासाठी किंवा अतिक्रमण काढण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मात्र ग्रामपंचायतीनं अद्यापर्यंत असा कुठलाही पत्रव्यवहार अतिक्रमण काढण्यात यावं म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेलं नसल्याचं साहेबांनी सांगितले. मूळ मुद्दा हाच आहे की अतिक्रमण काढण्यात यावं आणि हद्द तर आता साहेबांनी सांगितले की 30 मीटर आणि 4 टप्प्यात 2200 मीटरचं काम होणार आहे. तर ते डांबरीकरण आणि गटारी ह्या ज्या आहेत तो आता अडथळा रस्त्याला मुख्य आहे तो अतिक्रमणच आहे. ग्रामपंचायत काय भूमिका घेणार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इतर डिपार्टमेंट जे असतील ते काय भूमिका घेणार यावर सगळं अवलंबून असणार आहे. तुर्तास तरी रस्त्याचं काम रखडलेलं आहे. आज साहेबांनी इथे येऊन मोडनिंबकरांशी चर्चा आणि संवाद साधलेला आहे. उद्या सकाळी 10 वाजता याबाबत बैठक होणार आहे. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, आजी माजी सदस्य आणि इतर मान्यवर प्रतिष्ठित नक्कीच ग्रामपंचायतीमध्ये येतील आणि यावर तोडगा काढतील. पण अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून काय होणार आहे हे आपल्याला पाहावं लागेल. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, modnimb.